अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग, संसदीय कार्यमंत्री महाराष्ट्र तथा पालकमंत्री अमरावती मेळघाट दौऱ्यावर आले होते. दरम्यान त्यांनी आमझरी येथील साहसी क्रीडा खेळांची पाहणी केली. तसेच प्रकाश होमस्टे या ठिकाणी भेट देऊन होमस्टे कसे चालतात आणि त्या माध्यमातून स्थानिकांना रोजगार कसा उपलब्ध झाला या संदर्भात माहिती घेतली. तसेच आमझरी येथील साहसी क्रीडा खेळांच्या माध्यमातून या ठिकाणच्या वनसमितीला व स्थानिक लोकांना रोजगाराची प्राप्ती कशी झाली या संदर्भात माहिती जाणून घेतली व त्यांच्याशी चर्चा केली. यानंतर आज सकाळी वनविभागामार्फत निसर्ग अनुभवासाठी व वनविभागामार्फत मचानी उभारण्यात आलेल्या आहे. या मचानीची पाहणी केली व या माध्यमातून पर्यटकांना निसर्गाचा आस्वाद घेता येईल या संदर्भात माहिती जाणून घेतली व मचानीचे उद्घाटन सुद्धा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. त्याचसोबत भीमकुंड येथे वनविभागामार्फत साहसी क्रीडा खेळांचे उद्घाटन नामदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चंद्रकांत पाटील बोलताना म्हणाले की या ठिकाणी वनविभागामार्फत स्थानिकांना पोस्ट ही योजना अतिशय उत्कृष्ट अशी योजना देण्यात आली असून त्या माध्यमातून स्थानिक आदिवासी बांधवांना व इतर स्थानिकांना होमस्टे ही योजना दिल्यामुळे स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होत आहे व पर्यटनाला चालना सुद्धा मिळत आहे. शासनाने एकमेव उद्देश पर्यटनाला चालना देणे व त्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करणे हे असून मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करणे हा एकमेव उद्देश शासनाचा आहे. मेळघाटातील वनविभागाचे अधिकारी अतिशय चांगला उपक्रम राबवतात असून या माध्यमातून स्थानिकांना रोजगार उपलब्ध होत आहे. भीमकुंड येथील साहसी क्रीडा खेळातून सुद्धा या ठिकाणच्या स्थानिक वन समितीला या ठिकाणी उत्पन्न मिळेल. तसेच या ठिकाणचे वनव्यवस्थापन समिती मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. यासह पुढे बोलताना ते म्हणाले की मेळघाटातील स्थानिकांनी तयार केलेले या ठिकाणचे उत्पादन चांगल्या दर्जाचे तयार करा. त्या उत्पादनाला आम्ही शासन म्हणून जास्त किंमत देऊ, खरेदी करू व लोकांना कमी दराने विकू. या माध्यमातून मेळघाटातील स्थानिकांना रोजगार मिळेल व त्यांच्या हातात पैसा खेळेल व या ठिकाणचे आदिवासी बांधवांना कलागुणाला सुद्धा वाव मिळेल, असे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी बोलताना सांगितले. चिखलदरा या ठिकाणी प्रचंड निसर्ग सौंदर्य लाभलेले आहे. या निसर्गाचे सौंदर्याला आस्वाद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात ठिकाणी पर्यटन येतात व या पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होतो. हा रोजगार वाढवण्यासाठी शासनाचा प्रयत्न राहील, असे प्रतिपादन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी केलेल्या या उद्घाटन प्रसंगी चंद्रकांत पाटील, पालकमंत्री अमरावती मेळघाटाचे आमदार राजकुमार पटेल तसेच सौरभ कटियार, जिल्हाधिकारी अमरावती जयवंती बॅनर्जी, मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक अमरावती आदर्श रेड्डी, वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक मेळघाट व्याघ्र संकल्पना प्रकल्प अमरावती यशवंत पहाडे, विभागीय वन अधिकारी प्रादेशिक परतवाडा मेळघाट व्याघ्र प्रकल्प तसेच स्थानिक वन व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला उपस्थित होते. Maruti Patankar, The Sting Operation News, Chikhaldara.